सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मंगळूर पीर. आवक 881 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 4795 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे मलकापूर. आवक 262 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4865 रुपये, तर सर्वसाधारण दर 4415 रुपये. पुढची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक 750 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत जास्त दर 4825 रुपये, तर सर्वसाधारण दर 4615 रुपये. पुढची बाजार समिती आहे बीड. आवक 33 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4735 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 550 क्विंटलची, कमीत कमी दर 3250 रुपये, जास्तीत जास्त दर 4905 रुपये, तर सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 1351 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत जास्त दर 4925 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 995 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4775 रुपये, तर सर्वसाधारण दर 4750 रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर. आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4730 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 4540 रुपये, जास्तीत जास्त दर 4777 रुपये, तर सर्वसाधारण दर 4747 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4775 रुपये, तर सर्वसाधारण दर 4447 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 303 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4875 रुपये, तर सर्वसाधारण दर 4731 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 1584 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4625 रुपये.
पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 34 क्विंटलची. कमीत कमी दर 4525 रुपये, जास्तीत जास्त दर 4780 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक 156 क्विंटलची. कमीत कमी दर 2501 रुपया, जास्तीत जास्त दर 5011 रुपये, तर सर्वसाधारण दर 4875 रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक 56 क्विंटलची. कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4640 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4640 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानोरा. आवक 202 क्विंटलची. कमीत कमी दर 3599 रुपये, जास्तीत जास्त दर 4890 रुपये, तर सर्वसाधारण दर 4583 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 60 क्विंटलची. कमीत कमी दर 4650 रुपये, जास्तीत जास्त दर 4650 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे रिसोड. आवक 900 क्विंटलची. कमीत कमी दर 4310 रुपये, जास्तीत जास्त दर 4740 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 1 क्विंटलची. कमीत कमी दर 4576 रुपये, जास्तीत जास्त दर 4576 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4576 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 110 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4900 रुपये, तर सर्वसाधारण दर 4850 रुपये.